नमस्कार मित्रांनो, बघा, अलीकडे या ठिकाणी भारतभरामध्ये लोकसभेच्या निवडणुकांचं वारं सुरू आहे आणि मागच्या एकंदरीत वर्षभराचा किंवा काही कालावधीचा 2-3 वर्षाचा आपण राजकारणाचा अभ्यास केला भारताच्या, तर त्यावेळी एक गोष्ट लक्षात येऊन जाते की जेव्हा आपण 2014 असेल किंवा 2019 असेल, त्यावेळी ज्या निवडणुका पार पडल्या होत्या त्या निवडणुकामध्ये आपण कोणाला मतदान केलेलं होतं आणि आपण कोणाला निवडून दिलेलं होतं आणि ते आजच घडीला जर बघितलं तर कोणत्या पक्षामध्ये गेलेले आहेत, या गोष्टीचा थाकपत्ता आजच्या या ठिकाणी भारतातल्या कोणत्याही व्यक्तीला लागायला तयार नाही आणि गॅरंटी सुद्धा नाही की आज आपण ज्या व्यक्तिमत्वाचा आपण या ठिकाणी पुरस्कार करतोय किंवा त्याला मतदान करण्याचा विचार करतोय तो उद्या कोणत्या पक्षामध्ये असेल. तर मग त्यावेळी या ठिकाणी एकंदरीत या राजकीय वातावरणामध्ये कायम पक्ष बदलणाऱ्या किंवा बदलू इच्छिणाऱ्या या लोकांना आपण आयाराम गयाराम हा एक शब्द या ठिकाणी वापरत असतो. तर मग नेमका आयाराम किंवा गयाराम हा शब्द या लोकांसाठी प्रचलित कसा झाला या संदर्भामध्ये माहिती सांगण्यासाठी किंवा ती छोटी गोष्ट सांगण्यासाठी तुमच्या समोर आलेला आहे. नमस्कार, मी Abuj Patil आपल्या या नवी मोहीम चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर बघा, आपण या ठिकाणी आता सांगितल्याप्रमाणे भारतभरामध्ये या दलबदलू पक्षांची जी काही संख्या आहे अलीकडच्या कालखंडामध्ये वाढलेली आहे आणि आयाराम गयाराम त्यांच्यासाठी प्रचलित हा शब्द आपल्याला योग्य राहील. तर तो शब्द नेमका प्रचलित कसा झाला, तर हा या संदर्भामध्ये या ठिकाणी जेव्हा विचार करायचं झालं तर आपल्याला थोडंसं मागे जावे लागेल. ज्या मागे म्हणजे कुठं तर हरियाणाची निर्मिती झाली तेव्हा पंजाब राज्याचं विभाजन होऊन हरियाणा राज्याची निर्मिती झाली 1966 मध्ये आणि 1966 मध्ये जेव्हा निर्मिती झाली तर लगेच हरियाणा विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या कोणी तर 1967 मध्ये. आता या 1967 मध्ये हरियाणा राज्याच्या ज्या काही विधानसभा निवडणुका पार पडल्या त्यामध्ये या ठिकाणी एक व्यक्तिमत्व निवडून आलेलं होतं. ठीक आहे, तर त्यांचं नाव होतं, लक्षात ठेवायचं, गयालाल, बरोबर. आता गयालाल या नावाचं व्यक्तिमत्व हे निवडून आलं. निवडून आल्याच्या नंतर लगेच त्या व्यक्तिमत्वानं काय केलं तर काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर काही वेळामध्ये त्यांच्यासोबत विचार पडले नसतील किंवा इतर काही कारणाने असेल, काहीच वेळामध्ये या ठिकाणी आता जो काही निवडणूक आल्याच्या नंतरचा हा जो काही गोष्ट सांगतोय ती पूर्णपणे गयालालांची जी काही गोष्ट सांगतोय ती एका दिवसाची गोष्ट आहे बघा. ठीक आहे, तर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि काही वेळामध्ये लगेच त्यांनी या ठिकाणी जर बघितलं युनायटेड फ्रंट नावाचा एक दुसरा पक्ष होता त्याच्यामध्ये पक्ष प्रवेश केला. आता लगेच त्यांच्यासोबत न पटल्यामुळं त्यांनी काही कालावधीमध्ये पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यावेळी काँग्रेसचे जे काही हरियाणा काँग्रेसचे एक व्यक्तिमत्व होते, त्यांचं नाव होतं राव वीरेंद्र सिंग. यांनी काय केलं तर जेव्हा यांनी या ठिकाणी दुसऱ्यांदा काँग्रेसमध्ये प्रवेश केला त्यावेळी यांनी या ठिकाणी काय केलं, प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलत त्या गयालाल यांच्या संदर्भामध्ये बोलत असताना या ठिकाणी शब्द उच्चार केला की ये अभी गयालाल नहीं, गयाराम नहीं रहे, अब ये आयाराम हो गए है. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी तो शब्द वृत्तपत्रामध्ये छापून आला.
आता ही झाली या ठिकाणी एकाच दिवसाची, म्हणजे एका दिवसामध्ये त्या व्यक्तिमत्वानं, गयाल नावाच्या व्यक्तिमत्वानं तीन वेळा पक्षप्रवेश केला वेगवेगळ्या पक्षामध्ये आणि त्यामुळे हा शब्द गयाराम किंवा आयाराम हा शब्द या ठिकाणी प्रचलित झालेला पाहायला मिळतोय. ठीक आहे, काही पक्षांनी मग इथून गेला म्हणून त्याला गयाराम म्हटलं, तर काँग्रेसने याला या ठिकाणी आयाराम म्हटलेलं होतं. ठीक आहे, तिथून हा शब्द काय झाला? प्रचलित झाला. तर मग आता इथं जर बघितलं तर तुम्हाला सांगितलं की हा शब्द नेमका इथून प्रचलित झाला, पण भारतभरामध्ये अशा पद्धतीने त्यावेळच्या राजकारणामध्ये आयाराम गयारामांची संख्या ही कायम वाढत चाललेली आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून केंद्र सरकारनं या एकंदरीत पक्ष बदलणाऱ्या लोकांवरती निर्बंध घालण्यासाठी काहीतरी उपाययोजना असली पाहिजे किंवा काहीतरी कायदेशीर बाब असली पाहिजे, म्हणून त्या संदर्भामध्ये विचार विनिमय करण्यासाठी आणि ती बाब समोर आणण्यासाठी किंवा कायदा पारित करण्यासाठी एक समिती स्थापन केली, ज्या समितीचे अध्यक्ष होते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब. त्यांनी अहवाल दिला तो 1967 मध्ये, या ठिकाणी 67-68 मध्ये अहवाल दिला आणि त्या अहवालाच्या धर्तीवरती 1985 मध्ये राजीव गांधी यांच्या सरकारनं काय केलं, त्या ठिकाणी भारतीय राज्यघटनेमध्ये 52वी घटना दुरुस्ती केली आणि त्या 52व्या घटना दुरुस्तीनुसार भारतीय राज्यघटनेला 10वं परिशिष्ट जोडलं गेलं आणि त्यानुसार या ठिकाणी जे काही दलबदलू नेते होते किंवा पक्षांतर बंदी जी होत होती त्याच्यावरती निर्बंध काही प्रमाणामध्ये टाकण्यासाठी प्रयत्न केलेले. अशा प्रकारे या ठिकाणी ही स्टोरी आहे आपल्या आयाराम गयाराम या शब्दाच्या संदर्भामध्ये आणि त्याच्यासाठी करण्यात आलेली थोडक्यामध्ये उपाययोजना आहे. अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीपूर्ण छोट्या गोष्टीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर आवडला असेल माहिती तर निश्चितपणे आपल्या सगळ्या फ्रेंड्स पर्यंत लिंक शेअर करायला विसरू नका. Thank you, thank you so much.